ऐक, आता नको लावू. आज तुला टाइम गेला.
मारून नमस्कार म्हणजे जय भीम लोकांना.
नमस्कार सर्वांना. अ?
का म्हणता मंडळी?
काय म्हणता मंडळी, कसं आहे वातावरण? ऊन खूप तापत आहे.
ते ऐकून द्यायचं आहे फक्त.
ते तू बोल, मी नाही बोल. एकच जण आला का? थांब. नमस्कार सर्वांना, यूट्यूब फॅमिली, कशा सर्व? मजेत? ऊन खूप तापत आहे, आभाळ येत आहे, दोन्ही मिक्स होऊन खूप गरमी होत आहे. तर तुम्ही नक्की सांगा मला तिकडं ऊन कशी आहे. सांगा पटपट कमेंट करा. तुम्ही कसे का आहे बोला, सांगा. झालं का तुमचं जेवण? दुपारला बारा वाजत आहे.
पाच मिनिट.
खूप ऊन तापत आहे. माझ्या शेजारचा मुलगा आज ॲडमिट झालेला आहे. त्याला आहे ना खूप खूप ऊन लागलेली आहे. तर स्वतःची काळजी घ्या, उन्हात कमी निघा. बस एवढंच सांगायचं होतं तुम्हाला.
याच गोष्टी लई वेळपर्यंत बागवणार.
नसते बाबा माईक.
हम्म.
ऊन खूप.
चार वाजता खेळायला जायचं.
तुम्हाला जर लहान मुलं गेलं असं तर लहान मुलं चार वाजता पाच वाजता खेळायला जायचं. तसं उन्हात बाहेर पडायचं नाही, कारण की खूप ऊन वाढत आहे. तापमान खूप वाढलेलं आहे. तर मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सर्वांचा धन्यवाद. लाईव्हला आला तर लाईव्हला लाईक पण करून जा. करा कमेंट पटपट. तुम्हाला सर्वांना माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर तुम्ही मला लाईक करा, कमेंट करा. करा कमेंट पटपट. जाऊ दे, करून टाक बंद.
ते व्हिडिओ टाकू का या?
पण कोणाचाही बी.